उभं राहिले आणि एक आता आले. मडके सारखेच आहे. हो, कुंभारानं बनवलेले, त्याचा काय दोष आहे? त्याचा काय दोष आहे? एक प्रेताच्या पुढे, एक प्रेताच्या पुढे, त्याचं नाव, त्याला गाडगं म्हणते, काय म्हणतात? शिकाळ. काय म्हणतात? बरोबर आहे. ते प्रेताच्या पुढे, पण बनवलंय कुणी? कुंभारानं. लय खास आहे. एक उतरण दिलेलं आहे, एकामध्ये नोट आहे, एकामध्ये सोयाबीन आहे, एकामध्ये बीबी आहे. आता लय गोड आहे. मडकेचा दोष नाही का? दोष आहे का कुंभाराचा दोष आहे? कुंभारानं सगळे सारखे बनवले. एक दहीहंडीलाच गेलं आणि दहीहंडीचं खापर फुटल्यावर बाया कुठे नेत्यात? तुमच्याकडे कुठे नेत्यात आई? आणि कसे ठेवतात? पिठात ठेवत जा. का? पीठ काय होतं? वाढत आहे. मग यावर्षी ज्वारीच पेरू नका. नुसती कल्पना. अहो लय गोड आहे सांगा. आकाड आला आणि ताट हातात आणि बाया बाबळ पूजायला जातात आणि सगळ्या शेतात शानी बाबळ सापडतात आणि ताट घेऊन इडी बाबळ. ईडी बाबळ कुणाला चालली पूजाय? बाबळी पूजून कुठं प्रसन्न? अहो काय माणसं, एक उत्तर आहे का? ती प्रतीक आहे हो, ते केलं पाहिजे, परंपरा आहे. पण फरक काय? अजून लय गोड आहे का? फरक पडला तर जीवन आहे, नाही तर एवढं 9 दिवस उपाशी राहिले. दीदी, इथे 9 दिवस मम्मी उपाशी होती का नाही नवरात्र? हा, लय खास लेकरांना हुशार आहे, उत्तर दिलं, लय खास आहे. बरं सांगा बरं, 9 दिवस एवढ्या उपाशी राहिला, सासूला कोणी कोणी आंघोळ घातली? बोटवर करा. 1 2 3 4. दीदीला वाटलं मम्मी ना हात वर गेला का काय? आपण ज्या खऱ्या देवाची पूजा करायला लय खोड. आता तुम्ही म्हणता असाल लय खोटं असं वाईट बोलतोय. आता ऐका, लय गोड आहे, सहज सांगतो त्यांना तीन असू द्या नका वाजू. लय गोड आहे. आता सगळे जुने जुने माणसं आहेत म्हणून बोलवतो, बऱ्याच सगळेजण. खरं सांगा, जमीन तुमची का सासूची? जमीन कुणाची, सासूची का सासऱ्याची का तुमची? दीदी कुणाची? तुम्हाला नको कधी गेलो. ही एक आडमुठाच माल आहे सगळं. ते गपत बसत नाही, त्याला मुळे बिळे नाही काय नको. बसले बसले आग होती या. तेव्हा का ते धावून आला अर्जुन मामा बसा. ऐका, लय गोड आहे ती पोर आहे तिथं, इकडं पोरग आहे. काय नाव रे तुझं? तू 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 हा तिथंच उभा राह, पिलू उभा राहा. ते बळच उठवा लागते. त्याच्या मागचं संतोष, तूच उठ रे.
संतोष उठ रे. त्यांना माहिती आता हे काहीतरी बोलाय बसले तर खोट आहे. ते जिरली आता ती. ते मला म्हणतील तू फक्त बाहेर येतो पाहतो, तू आमच्याच गावात येतो ना आमचं माप काढितो का? ते गंधावाद आहे काय? काय नाव रे तुझं? ए पिलू उठ, गंधावाद. त्यानं तर खालीच मान घातली. असू द्या, ह्यांनाच विचारतो, जाऊ दे, मला काय घाबरायची काय गरज आहे. जमीन तुमची का सासूची? सासू सासरीची, बरोबर आहे. घर कुणाची? सासू सासरीची का तुमची? बरोबर आहे. तुम्ही यायच्या अगोदर घर बांधून ठेवलंय का तुम्ही आल्यावर बांधले? जागा तुम्ही आल्यावर घेतली का पहिलीच होती? वीर पहिली होती का तुम्ही खांदे आल्यावर? पाईपलाईन तुम्ही गेली का त्यांनाच गेली होती? बरोबर आहे. मग तुम्ही वाटून घेतलं, काही बोलले का आमचं कोणी? नाही. मग तुम्हाला सगळं वाटून घ्यायला चालत आणि म्हातारी म्हातारी सांभाळाय काय रोग झाला का? तिच्याच विहिरीचं पाणी, तिच्या शेतातली पाईपलाईन, तिच्या शेतात जाऊन पाटी पाटी सीताफळं किती. आणि शेत कुणाचं आहे? त्यांचं. घर कुणाचं? त्यांचं. आणि सगळं त्यांचं वापरायचं आणि त्यांनाच म्हणायचं मा ध्यानातच नाही, हे इथंच आहेत का? I I I, हे तुम्ही उभा कसं केलं असेल बाबा? ती मिरच्यामध्ये एक कापू, ते मडक्याला चुना चुळून उभा करतात बघा. मी काय नशीबवान माणूस आहे माणूस. आयुष्य गेलं माझ्यासोबत बरं का, माझ्यासोबत आयुष्य गेलं. मी आजी वारली बरं का, आम्ही दोघंच. मी रिक्षात आजीला आणलं, त्यांचे चिरंजीव होते. आम्हीच ते सगळं गावात आणायचं तर पुन्हा मळ्यात नेलं. मला वाटतं आपण तिकडे शेतातच नेलं, तिकडे आणलं होतं ना. तिथंच आमचं असं ठरलं की बाबा इकडं आणायचं का तिकडं. इथं आणलं, सगळा विधी केला, सगळं केलं. तेव्हापासून माणूस इतक्या वर्ष अजून जगले. काहीतरी पुण्य असेल ना. एवढे दिवस अजून आहे का टकाटक आहे बघा, ते लाल जरद दात झाले काव लावली का काय बैलाची. आणि हे बघा, मी खोटं बोलत नाही, हे काय म्हणा मला मूर्ख म्हणा काय म्हणा, मी तात्या सांगू का, हे माणूस त्याही वेळेस निर्मळच होता. काही नाही असं भानगड नाही, बस चल परळला जायचे, 2-3 ज्वारीचे कटेत चल, पैसे अजिबात काही टेन्शन नाही. याचं उत्तर कळलं का? लय काही चिंता नाही करत, नको खेद करू कोण त्या पती लक्ष्मीचा. तुम्ही काय यांना लय विठाला विठाला. आता हे पोरं पोरं आहेत म्हणून सांगत पोरं, मल्हारराव होळकरांनी स्वतःचा इवाई बरं का, स्वतःचा इवाई आणि जावाई राज्यकारभार सांभाळायला ठेवले होते. ही सरदार होती बरं का, ही सरदार होते म्हणून ठेवले होते. पण त्यांचं पहिलं एकच चुकलं, इवाई आणि जावाई चेक करून ठेवायला पाहिजे होते. ही कशी आहेत बुवा. ती धनाजी सरदार होता ना, त्याला सगळा डोळा त्याचा ह्या मालवा साम्राज्यावर होता. मालवा साम्राज्य म्हणजे इंदोरचं. आणि ती गणोजी सरदार होता तो तर जावाई होता, पण त्याला सुद्धा वाटायचं खंडेराव होळकर मरावा आणि हे सगळं मला, म्हणून कधी चुकून जावाई आणि इवाई जास्त दिवस गावात ठेवत जाऊ नका. आता किती आग लागली, आता दोन जावाई तर उभेच आहेत, कसे सहन करीत असतात तुम्ही? लईच कठीण झालं. उद्या टोची देत बाबा दादा दादा मी लय कठीण झाले. मी तरी तुम्हाला सांगतो ना, उगं बोलू नये. आता हे सगळे मामा मंडळीत आमचे, हे कसे सहन करीत असते ह्या जावा बाया, कमाल आहे बाबा तुमची, लय अवघड आहे. मी मगाशी भाऊंच्या इथं बसलो होतो, मावशी बोलत होते दोघी मला, एकनाथ भाऊच्या इथं बसलो होतो, मावशीलाच बोलत होतो मी. आणि गप्पा मारीत मी म्हणलं, बघ माझी आई मला म्हणली, एवढ्या 10-12 पोरी होत्या म्हणली गडदे पाहुण्याला ह्या दादांना, पण त्यांच्यातली एकही दिली नाही, कारभारी लवटूनच कमान दिली असं अशी आई मला म्हणत होती. पण एक उत्तर आहे का, हे तुमच्या नशिबात नसतं महाराज, नसन कळत पुरावा आहे का. पती आणि पत्नीचं नातं सांगतो. कौशल्याला वाटत होतं माझा राम राजा व्हावा, सुमित्रेला वाटत होतं माझा राम राजा व्हावा, कैकईला वाटत होतं माझा राम राजा व्हावा. पण कैकईला फक्त एका बाईनंच नडवलंय आणि ती बाई आहे तिची दासी. आणि आता ऐका बरं का महिला मंडळ, जिच्या घरी दोन आपलं 20 बाया कामाला आल्यात त्या बाईची बुद्धी उंच आहे, कारण ती 20 बायाचा रोजगार देणार आहे. पण ती रोजाना आली, तिच्या डोक्यात फक्त 200 रुपये. मग 200 रुपयानं रोजाना आलेल्या बाईचा विचार कधी ह्या मालकिनीने घेऊ नये.
जर घेतला तर हिच्या 20 बाया उद्या कामाला येणार नाही. येणार आहेत का? नसन कळत तर पुरावा आहे का? फक्त मंत्र्याचा शब्द ऐकल्यामुळं 14 वर्ष रामराज्य लांबलं आणि आयुष्यभर कलंकित जगावं लागलं. म्हणून कधी चुकून आपली संगत सुद्धा बरोबरच्या माणसाची पाहिजे. चुकून जरी तुम्ही उच नीच असं जर जजमेंट जमलं नाही, आपण आता आमदार आहेत, आपल्याला ती ओळखत नाही, आपली इच्छा असते त्यांना आपल्याला हाक मारावा, स्टेजवरून आपलं नाव घ्यावा, कशासाठी ते घेणारच नाही. आणि चुकून जरी त्यांना घेतलं एवढा स्वाभिमान नाही, ते असं रोज लोकाला बोलतच राहतात. नसन तर पुरावा आहे का? चुकून कैकईला वाटलं मंत्र्याला मी दिलेला हार मंत्र्यानं गळ्यात घातला नाही आणि मंत्र्यानं हारा सुद्धा माझ्या अंगावर फेकून दिलं, याचा अर्थ असा आहे मंत्रा निस्वार्थी. निस्वार्थी का? मंत्रा निस्वार्थी नाहीये, फक्त तिला डाव साधवायचा होता. आता उत्तर आहे का? जिने दूध पाजले तिला जास्त कळवाळा आहे का जी दासी तिला? जिला कळवाळा जास्त होता तिच्याविषयी भावना चांगली व्यक्त करण्यापेक्षा त्या बाईनं असा डाव टाकला, माझा राम असं न म्हणता माझा भरत म्हणायला लागली. आणि हेच भरत तिच्या डोक्यात घुसलं आणि मग तिने रामाचा त्याग केला. नाही तर कैकईला जास्त राम आवडायचा. कोण? माझा राम, माझा राम. भरताला जन्म दिला तरी कोण? राम. आणि भरत इतकं निस्वार्थी, 14 वर्षे बाहेर राहिलं पण भावाचं राज्य म्हणून सांभाळलं. लक्ष्मण इतका निस्वार्थी, पत्नी नाही सोबत घेऊन गेला पण भाऊजाई वाईट बोलली. मन महिला मंडळ गोड आहे का बरं का? महिलेच्या मनामध्ये अनिती आली बरं का, आणि महिलेच्या मनात जर पाप आलं किंवा निंदा आली, विकृती आली, तर तिच्याजवळ 2-3 गोष्टी राहत नाहीत. कोणत्या? उत्तर आहे का? हे मी सांगत नाही, अनुसयेनं सांगितलं. सीते मी तुला ही 2-3 गोष्टी देते. कोणत्या? आत्या सांगा. अनुसया अधिकारानं मोठे आहेत, त्यांना करंडा दिला, त्यांना एक साडी दिली अंगावर आणि आभूषणे म्हणजे दागिने दिले. दागिने अंगावर घातले, साडी नेसवली आणि करंडा दिला. सीते ये आता बाई, एक कर, ही साडी कधी धुवायची गरज नाही. का? तुझं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत साडी निर्मळ आहे. अंगावरले दागिने कधी बदलायची गरज नाही, त्यांचं चमक जाणार नाही. पण चमक जाईल, तुलाच हातानं काढावं लागतील आणि ही साडी तुला फाडावं लागेल आणि कंकाच्या करंड्यामधला कुंकू संपून जाईल. पण कधी संपन ऐक, तुझ्या मनात संशय आल्यावर. आणि संशय कधी आला? धीराच्या विषयी आला.
आणि इतकी वाईट बोलली सीता, कुणाला? ती कानाला ऐकवलं नाही, त्यानं रेस मारली आणि त्या अरण्यात पाठीमागं जातो. खरा साधू सीतेला कळला नाही, जो कळला नाही त्या साधूसोबत पुन्हा सीतामाई जात्यात. म्हणून सीतेला स्वतःचे वस्त्र फाडावा लागले, त्याचे दागिने टाकावा लागले आणि आकाश मार्गाने जाताना हे दागिने खाली फेकावे लागले आणि कुंकू सुद्धा पुन्हा लिहायचा करंडाच राहिला, ती पंचवटीतच विसरला. याचं उत्तर कळलं का? तुमच्या जवळच्या वस्तू जातात म्हणे. नसन कळत तर अजून एक पुरावा सांगतो, लय गोड आहे. हे सगळे जुने माणसं आहेत म्हणून बोलवतो. दादा, आपल्या बाबांना आपल्या नेहमी जमीन दिली का नाही? दिली. जमिनीत हिस्सा दिला. घरात भावानं सख्या बरं का, काही मनात खोटं कधी राग, भाऊ कधी रागावला नाही. आता ऐका बरं का, प्रेमानं दिलं, निम्म निम्म घ्या, चौघाईत 400 करा, तिघाईत 300 करा, पण भाऊ कधी म्हणला नाही याच्यापेक्षा मला एक गुंठा जास्त दे. पण महिला मंडळ आहे का, आमच्या भावाचा तुम्हाला राग काय येतो माहिती? काय येतो? तुम्हाला दिराचा राग येतो, भायाचा राग येतो. अहो त्यानं निर्मळ अंतकरण सगळं दिलंय तुम्हाला, राग यायची गरज काय? उलट तो निर्मळ आहे, वाटून दिलंय. खरं सांगा बरं, तुमच्या भावानं तुम्हाला काय दिलं? मागायची वेळ आली तर भाऊ खून करायला लागले. मागायची वेळ आली तर भाऊ म्हणला मी तुझा खून करीन, सही दे नाही तर. आणि आता आपल्याकडे ती पद्धत आली, आता रजिस्ट्री करायची असेल, खरीद खत करायचं असेल, खाते फोडायचे असतील तर आता बहिणीच्या सह्या घेतल्याशिवाय खाते फुटत नाही. आता हे प्रकरण गेले बीडला, आता हे राहिलं नाही सोपं. म्हणून इथून पुढं पाया पडून सांगतो सगळ्या भाऊजायाला, नंदाचे पाया पडा, त्यांचे पाय धुवा, निदान सया होईपर्यंत तरी धुवा, सया झाल्यावर पुन्हा बोलू नका. पण एक उत्तर आहे का, संगत कळली पाहिजे. आणि कशासाठी एक उत्तर आहे का, लय गोड आहे. वैकुंठाहून सगळे देव इथं उद्या काल्याला येणार आहेत. कुठून? वैकुंठाहून. देव जळी झाले मासे. हो, आणि त्यांना मासेच का व्हावं लागते? म्हणून ही सगळे पोरं सांगतील, पोरं बाकीचे बारके पोरं येते, माणूस खाली घालायला भाऊ. बरं असू द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, लेकरं नाही थोडं. माझी आई खरं सांगा, पाण्यातला मासा बाजूला काढला, काय होईन त्याचं? हा, भाजी. यांचा जोर भाजीवर जास्तच आहे, मरून जाईन तो. त्याला पुरावा आहे, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. तुम्ही तळमळ झाली वाटली पाहिजे म्हणून एकदा भजन करू. विठोबा रखुमाई, हा जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.